नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
आज समाजात कित्येक वंचित आणि गरजू अशा लोकांना योग्य माहिती नसल्याने तसेच हॉस्पिटलचा भरमसाठ खर्च परवडत नसल्याने आजारपणातच दुःखी जीवन कंठावे लागते. अशा लोकांच्या अंधकारमय जीवनात एक आशेचा प्रकाश आणून त्यांचे जीवन दुःखमुक्त व निरामय करण्याचे कार्य आरोग्यम धनसंपदा फाउंडेशनचे अध्यक्ष जितेंद्र पाटील हे अविरतपणे करत आहेत आणि त्यांच्या या कार्याची दखल दैनिक झुंजार केसरी मुख्य संपादक मुनीर वजीर खान यांच्या माध्यमातून पुण्यामध्ये बावीस एक दोन हजार चोवीस रोजी सन्मानित करण्यात आले. आपल्याला प्रत्येकाला घरचे जेवण मिळण्याचे सौभाग्य लाभले आहे, परंतु समाजातील अशा बेघर आणि अनाथ मुलांच्या नशिबी मात्र हे भाग्य लाभत नाही. अशा अनाथ व गरजू मुलांना वेळोवेळी जेवण, कपडे, शैक्षणिक साहित्याचे वाटप करणे तसेच विविध आजारांवर मोफत उपचार करणे, गरीब आणि गरजू रुग्णांच्या मोफत शस्त्रक्रिया करून देणे, अपंगांना मोफत कृत्रिम अवयव बसवून देणे, कोरोना काळात उद्योग आणि काम बंद पडल्यामुळे गरजूंना लागणाऱ्या घरगुती वस्तूंचे वाटप करणे, रस्त्यावरील उपाशी लोकांना अन्नदान करणे अशा विविध उपक्रमांच्या माध्यमातून संस्थेचे अध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी लावलेल्या लहानशा रोपट्याचे कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून हळुवारपणे वटवृक्षात रूपांतर होत असल्याचे मत उपस्थित असलेल्या विविध मान्यवरांनी व्यक्त केल्यासारखी समाजोपयोगी कार्य करणाऱ्या संस्था व व्यक्ती विरळच असल्याने आणि संस्थेचे हे कार्य निरंतर असेच सुरू राहावे यासाठी देखील संस्थेचे अध्यक्ष जितेंद्र पाटील व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देऊन प्रोत्साहित केले. Bureau report, Discovery T V news.
तर या होत्या Discovery T V News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.